रसायनशास्त्राच्या दुनियेत ना काही जोड्या खूपच इंटरेस्टिंग असतात. अल्कोहोल अँड फिनॉल हे अगदी तसलेच दोन चुलत भाऊ म्हणूया. दिसायला तर जवळजवळ सारखेच, पण स्वभाव, अरे बापरे, एकदम विरुद्ध टोकं. चला तर मग आज आपण हेच शोधून काढूया की नक्की काय गोष्ट आहे जी ह्यांना इतकं वेगळं बनवते.
आणि हेच तर आपलं आजचं कोडं आहे. बघा ना, दोन्ही मॉलिक्युल्समध्ये एकच हायड्रॉक्सिल गट, तोच OH ग्रुप, पण तरीही त्यांची वागणूक, त्यांचं व्यक्तिमत्व इतकं वेगळं कसं काय असू शकतं? असं का?
ठीक आहे, चला आधी आपल्या या दोन कॅरेक्टर्सची ओळख करून घेऊ. यांच्यातला जो मुख्य फरक आहे ना, तो अगदी समोर दिसतोय. अल्कोहोलमध्ये तो OH ग्रुप एका सरळ सोट अल्किल चेनला म्हणजे एस पी थ्री कार्बनला जोडलेला असतो आणि फिनॉलमध्ये तिथे तो थेट एका बेन्झिन रिंगला म्हणजे एस पी टू कार्बनला चिकटलेला असतो. आणि विश्वास ठेवा, हाच हाच तो छोटासा फरक आहे जो सगळ्या मोठ्या बदलांची किल्ली आहे.
ओके, तर मग या रहस्याचा उलगडा करायला सुरुवात कुठून करायची? चला, पहिल्या क्लूपासून सुरुवात करूया आणि तो म्हणजे यांची ॲसिडिटी.
आता बघा, अल्कोहोल आणि फिनॉल दोघेही त्यांच्या OH ग्रुपमधला हायड्रोजन म्हणजे एक प्रोटॉन दान करून ॲसिडसारखं वागू शकतात. हे तर ठीक आहे, पण खरी गंमत इथे आहे की ते हे काम किती सहजपणे करतात. यातच सगळा फरक दडलाय.
आणि गंमत बघा, खुद्द अल्कोहोलच्या फॅमिलीमध्ये सुद्धा ॲसिडिटीमध्ये फरक आहे. प्रायमरी अल्कोहोल सगळ्यात जास्त ॲसिडिक आणि टर्शरी सगळ्यात कमी. आता असं का? तर हे जे अल्किल ग्रुप्स आहेत ना, ते इलेक्ट्रॉन पुशिंग ग्रुप्स आहेत, म्हणजे ते इलेक्ट्रॉन्सना ऑक्सिजनकडे ढकलत राहतात. आता ऑक्सिजनकडे आधीच इलेक्ट्रॉन आहेत, वरून हे अजून ढकलत आहेत, त्यामुळे बिचाऱ्या ऑक्सिजनसाठी तो प्रोटॉन सोडणं खूपच अवघड होऊन बसतं.
आणि हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण बहुतेक साधे अल्कोहोल तर पाण्यापेक्षाही कमी ॲसिडिक असतात. हो, पाण्यापेक्षाही वीक ॲसिड्स. हा पॉइंट लक्षात ठेवा, कारण आता जी गोष्ट समोर येणार आहे ती तुम्हाला चकित करेल.
दहा लाख, तब्बल दहा लाख पट! फिनॉल हा इथेनॉलपेक्षा जवळपास दहा लाख पट जास्त ॲसिडिक आहे. आता विचार करा, ही काही छोटी मोठी तफावत नाहीये. हा आकडाच आपल्याला सांगतोय की इथे काहीतरी खूपच वेगळं घडतंय आणि यामुळेच आपलं कोडं अजूनच इंटरेस्टिंग होतंय. तर मग मूळ प्रश्न तोच, फिनॉलला ही अशी अविश्वसनीय ॲसिडिक ताकद मिळते कुठून? काय आहे त्याचं सिक्रेट? चला आता या रहस्याचा पडदा उचलूया. आणि ह्या सगळ्या रहस्याचं उत्तर दडलंय त्या बेन्झीन रिंगमध्ये. हो, हीच आहे ती रिंग ऑफ पॉवर, जी फिनॉलला त्याची खरी शक्ती देते.
तर फिनॉलची पहिली सुपर पॉवर आहे रेझोनन्स स्टेबिलायझेशन. आता हा शब्द थोडा मोठा वाटेल, पण कन्सेप्ट अगदी सोपा आहे. याचा अर्थ काय, तर कोणत्याही चार्जला एकाच जागी कोंडून न ठेवता त्याला संपूर्ण मॉलिक्यूलवर फिरवून पसरवून स्थिर करणं. जसं आपण ओझं वाटून घेतो ना, तसंच काहीसं.
आता हे काम कसं करतं ते बघा. समजा फिनॉलने आपला प्रोटॉन सोडून दिला. आता ऑक्सिजनवर आला निगेटिव्ह चार्ज. नॉर्मली हा चार्ज ऑक्सिजनवरच राहिला असता, पण इथे बेन्झिन रिंग पिक्चरमध्ये येते. ती म्हणते, थांब, हे ओझं माझ्यावर दे. आणि ती तो निगेटिव्ह चार्ज स्वतःमध्ये खेचून घेते आणि पूर्ण रिंगवर पसरवून टाकते. यामुळे जो फिनॉक्साईड आयन तयार होतो तो प्रचंड स्थिर होतो आणि एखादी गोष्ट जर स्थिर होत असेल तर ती अभिक्रिया व्हायला जास्त सोपी जाते. म्हणूनच फिनॉल सहज प्रोटॉन दान करतो.
पण थांबा, अजून एक सुपर पॉवर आहे, ती म्हणजे हायब्रिडायझेशन. फिनॉलमध्ये जो कार्बन OH ग्रुपला जोडलेला आहे तो एस पी टू हायब्रिडाइज्ड आहे. हा एस पी थ्री कार्बनपेक्षा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह असतो. म्हणजे काय, तर तो जास्त ताकदीने इलेक्ट्रॉन स्वतःकडे खेचतो. त्यामुळे तो ऑक्सिजनकडून इलेक्ट्रॉन खेचतो आणि बिचारा ऑक्सिजन हायड्रोजनमधला बॉन्ड अजूनच कमकुवत होतो. आणि बॉन्ड जेवढा कमकुवत तेवढा प्रोटॉनला बाहेर पडणं सोपं.
म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर ती बेन्झिन रिंग फक्त बघ्याची भूमिका घेत नाहीये, ती एक ॲक्टिव्ह प्लेअर आहे. ती ॲसिड म्हणून वागल्यानंतर तयार होणाऱ्या आयनला स्थिर करते आणि म्हणूनच फिनॉलला त्याची ताकद मिळते. ठीक आहे, तर ॲसिडिटीचं कोढं तर आपण सोडवलं, पण या रिंगची कहाणी इथेच संपत नाही. तिची ताकद एका दुसऱ्या अगदी वेगळ्या प्रकारच्या रिॲक्शनमध्येही दिसून येते. आत्तापर्यंत आपण OH बॉन्ड तोडण्याबद्दल बोलत होतो, बरोबर? आणि त्यात फिनॉल चॅम्पियन होता. पण आता आपण सी ओ म्हणजे कार्बन आणि ऑक्सिजनमधला बॉन्ड तोडण्याबद्दल बोलूया. आणि इथे कहाणी पूर्णपणे पलटते. अल्कोहोल हा बॉन्ड अगदी सहज तोडतात, पण फिनॉल नाही, तो आपला सी ओ बॉन्ड सोडायला अजिबात तयार नसतो.
आणि या हट्टीपणाचं कारण काय असेल? तुम्ही बरोबर ओळखलत, पुन्हा तीच बेन्झीन रिंग. रेझोनन्समुळे काय होतं, तर कार्बन आणि ऑक्सिजनच्या मध्ये एक पार्शियल डबल बॉन्ड तयार होतो. म्हणजे तो सिंगल बॉन्डपेक्षा खूप जास्त मजबूत बनतो, तोडणं खूप अवघड. आणि वरून तो एस पी टू कार्बन, जो आधीच जास्त ताकदवान आहे, तो ऑक्सिजनला अधिक घट्ट पकडून ठेवतो. त्यामुळे हा बॉन्ड तुटणं जवळजवळ अशक्य होतं. याचं एक उत्तम प्रॅक्टिकल उदाहरण म्हणजे ल्युकास टेस्ट. ही टेस्ट खास अल्कोहोलसाठीच बनलेली आहे, कारण ती सी आणि ओ बॉन्ड तोडण्यावर अवलंबून आहे. टर्शियरी अल्कोहोलचा सी आणि ओ बॉन्ड सगळ्यात सहज तुटतो, म्हणून ते लगेच रिझल्ट देतात. सेकंडरीला थोडा वेळ लागतो आणि प्रायमरी तर रूम टेम्परेचरवर रिॲक्टच होत नाहीत.
हे बघा, यांच्यातलं अंतर किती स्पष्ट आहे. एकीकडे अल्कोहोल बिचारे आपला सीओ बॉन्ड तोडण्याच्या प्रयत्नात असतात, तर दुसरीकडे फिनॉलची ती शक्तिशाली रिंग एका वेगळ्याच दुनियेत असते. ती ब्रोमिन वॉटरसोबत रिॲक्ट करून लगेच पांढरा आक्षेप तयार करते, म्हणजे इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन करते. हा खेळ अल्कोहोलच्या आवाक्याबाहेरचा आहे. चला तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र आणूया. हे दोघे किती वेगळे आहेत हे तर कळलंच, पण आता त्यांना प्रयोगशाळेत ओळखायचं कसं, याच्या काही सोप्या टेस्ट्स बघूया.
यांना ओळखणं खूप सोपं आहे खरं तर. पहिली आहे फेरिक क्लोराईड टेस्ट. फिनॉल यात एक मस्त जांभळा रंग देतो, अल्कोहोल नाही देत. दुसरी ल्युकास टेस्ट, जी फक्त अल्कोहोलवर काम करते, फिनॉलवर नाही. आणि तिसरी सोडियम हायड्रॉक्साईड. फेनॉल ॲसिडिक असल्यामुळे त्यात सहज विरघळतो, पण अल्कोहोल तसं करत नाहीत. या तिन्ही टेस्ट्स त्यांच्या वेगवेगळ्या स्वभावाचा अगदी पक्का पुरावा आहेत.
हे सगळं लक्षात ठेवायला एक सोपी आयडिया सांगतो. अल्कोहोल म्हणजे काय, तर एका लेगो ब्लॉकला लावलेला एक साधा चुंबक. तो तुम्ही सहज काढू शकता. आणि फिनॉल? फिनॉल म्हणजे तोच चुंबक, पण एका भल्या मोठ्या लोखंडी बेसला, म्हणजे त्या बेन्झीन रिंगला सुपरग्लूने चिकटवलेला. आता तुम्ही तो चुंबक बेसपासून तोडू शकत नाही, पण तो बेस त्या चुंबकाला इतर गोष्टी सोडायला मदत करतो. अगदी तसंच काहीसं इथे होतंय.
तर या सगळ्याचा निष्कर्ष काय? तो हाच की रचनेतला फक्त एक बदल, म्हणजे एका अल्किल चेनच्या जागी बेन्झीन रिंग आणणं, केमिस्ट्रीच्या नियमांचं पूर्ण पुस्तकच बदलून टाकतं. किती मोठा फरक पडतो बघा.
आणि हाच विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर सोडून जातो. रसायनशास्त्रात असे आणखी किती सारखे दिसणारे मॉलिक्युल्स असतील, जे आपल्या आत अशीच मोठी रहस्य लपवून बसले आहेत? कारण शेवटी विज्ञान हे वरवर जे दिसतं त्याच्या पलीकडे बघण्याचंच नाव आहे, नाही का?